गेला.
बोला आता.
नाही नाही, त्यांना बोला.
हां सादिक भाई.
बोला.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आज
आरक्षणाबाबत मध्ये काय बोल नको.
30 तारीख आहे का 31 आहे आज?
ही 30 आहे, 30.
30 ऑगस्ट आणि काल 29 ऑगस्ट, 29 ऑगस्ट दिवशी काल 10 वाजता माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणि दादांच्या उपोषणाला, दादांच्या या आंदोलनाला माझाही पाठिंबा आहे आणि आपल्या या पशुचा देखील पाठिंबा आहे. हा पशु म्हणजे आपला फॅमिली मेंबर आहे, त्याचं नाव आपण लाडानं ठेवलेलं आहे बादशाह. हा बादशाह नवी मुंबई या ठिकाणी रात्री मुक्काम झालेला आहे. सिडको बघू शकता, सिडको या ठिकाणी रात्री आपला मुक्काम झालेला आहे. अतिशय अतिशय सुंदरपणे आपली या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि सकाळी आपण आलेलो आहे बार्शीमध्ये. बार्शीमधून आम्ही निघलेलो आहे 27 तारखेला, संध्याकाळी 27 तारखेला, आणि मुंबईमध्ये आम्ही दाखल झालो हे 28 तारखेला. कालचा आणि आजचा दिवस हा आपला मुंबईमध्येच आहे. आता आपली तयारी जी आहे ती इथून आझाद मैदानावरती आपला हा बादशाह घेऊन जायचा आहे पशु, जेणेकरून झोपी गेलेल्या सरकाराला जाग येईल. मराठा समाजांचं म्हणजे आपला जो सगळा मराठा समाज जो या ठिकाणी एकवटला आहे की त्यांची भाषा सरकारला कळत नाही, त्याच्यामुळे या पशुची तरी भाषा त्यांना कळते का नाही हे बी आपल्याला बघायचं आहे. या अनुषंगाने आपण आपला हा पशु माननीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आंदोलनासाठी, उपोषणासाठी बसलेले आहेत आझाद मैदान त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचंय. पण मित्रांनो, खरं जर सांगायचं झालं, वास्तविक पाहता अनेक मराठा समाज बांधवांनी मुंबई ही काल जाम केली होती. जिकडं बघन तिकडं नुसत्या गाड्याच गाड्या, सगळे मराठा मराठा, नुसता मराठा, सगळा धुरळाच.
खावा खावा, आमचं चालू आहे, तुम्ही खावा. आणि त्याच्यामध्येही दादांनी सर्व मराठा समाज बांधवांना विनंती केलेली आहे की आपण जो मराठा जाम या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं आपल्याच लोकांना, इतर समाजातील घटकांना आपल्या ट्रॅफिकचा, आपल्या वाहनांचा अनेकांना त्रास त्या ठिकाणी व्हायला लागला. त्याच्यामुळं मुंबईकरांना आपला त्रास होता कामा नये म्हणून दादांनी सगळ्यांना विनंती करून सांगितले, आपली वाहनं मुंबईमधली बाहेर काढा, ज्याला कामं असलेली ती जावा, पण ज्याला कामं नाही ती थांबा, पण मुंबईच्या बाहेर थांबा असं सांगितलं होतं. तर आपल्याला या ठिकाणी मुंबईकरांनी अनेक मराठा समाज बांधवांना मुक्कामासाठी, जेवणासाठी, आंघोळी करण्यासाठी आपल्याला मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आता आम्ही उभा आहोत. आणि विषय राहिला आपला आझाद मैदानावरती हा बादशाला न्यायचा प्रयत्न आहे, इच्छा आहे. या बसा खांद्यावर आमच्या, या पाटील मारते काय जाऊ द्या म्हणता. मित्रांनो, आपला जो विषय होता तो या आपल्या बादशाला आझाद मैदानावर घेऊन जायची इच्छा लय आहे बरं का, अंतःकरणातनं लय इच्छा आहे, पण कसं आहे ट्रॅफिक तिथं अजून बी जामच आहे, ट्रॅफिक अजून जाम आहे. त्याच्यामुळं गाड्या काही जणांच्या जात नाही, त्या काही लोक बाहेर गाड्या लावून ट्रेननं जातात, ट्रेन फुकट आहे, ट्रेननं जातात. आता मी जाऊ शकतो पण ह्याला सोडून मी जाऊ शकत नाही. ट्रेननं जायचं म्हणलं तर मग मला जर जायचं म्हणलं तर ह्याला संघ न्यावंच लागतंय, असा विषय. जर आपण आझाद मैदानाच्या जवळजवळ जायचं म्हणलं तर जाऊ, गाडी घेऊन जाऊ, झाली ॲडजस्ट तर, पण तिथं पोलीस प्रशासनानं जर आपल्याला जर नाही जाऊन दिलं तर आपण एवढं समजायचं की पोलिसाला आपला त्रास होता कामा नये आणि पोलिसाचा मराठा समाजाला त्रास होता कामा नये. मराठा समाज ही सुसंस्कृत असा समाज आहे, कुठे कुठल्याही प्रकारचं गालबोट कुठं लागणार नाही. हे सर्वांनी समजूतदारपणाने सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे. आतापर्यंत कुठं गालबोट लागलेलं नाही, हेतून पुढे बी लागणार नाही. पण डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला रिक्वेस्ट करू, विनंती करू, जर सोडलं तर ठीक आहे जाऊ आपण, जर नाही सोडलं तर त्यांच्या नियमाचं आपल्याला उल्लंघन करायचं नाही, बस एवढंच माझं म्हणणं आहे. भले तिथं जरी नाही गेलो तर मुंबईमध्ये ही आपला बार्शीचा बादशाह आला. एक मराठा एक मराठा अरे कोण म्हणतंय देत नाही,
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरा मोहरे या, जरा मोहरे खा बा, खा. हा कुठं बघायचं कधी बघायचं आपल्याला चांगलं माहिती आहे, आता नको खावा. आणि हे पहा, ज्या ज्या लोकांना ज्यांना ज्यांना म्हणजे त्रास होतोय, कशाचा त्रास? मराठा आरक्षणाचा त्रास ज्यांना ज्यांना होतोय किंवा जे जे लोक मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, जरा एकदा हात्यार बघून घ्या. नाही, तुम्ही इथंच थांब. हा, इथंच थांब.
ए भैया.
ज्यांना ज्यांना जे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, तुम्ही आता बघून घेतला असेल किंवा बघायचं असेल अजून बघा, अजून बघताय तुम्ही. नाही, बस बस. हो. हा, आताच नाही जायचं आपल्याला, थांब जरा.
टाइम आहे अजून.
तसेच जे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, आपल्याला घरपोच याची सेवा फ्रीमध्ये दिली जाईल, फ्रीमध्ये. नाहीतर असं आता आमच्या भागामध्ये बार्शी, सोलापूर, पंढरपूर, इकडं उस्मानाबाद, धाराशिव अनेक आपल्याकडं नाही का पहिल्यावर रेड्या म्हशी आपल्याकडं भरायला येतात. भरायला म्हणजे गाभण करण्यासाठी, त्याची पैदास करण्यासाठी. मग अशा पर आपण अनेक म्हशी या ठिकाणी लावल्या आहेत. पहिल्यावर प्युअर जातीवंत रेड्या लावलेल्या आहेत. एका रेडीचं आपण जातीवंत लावायची म्हणलं तर 5,000 रुपये घेतो. जर म्हैस असेल तर 3,000 रुपये घेतो. जर कोण एखादा गरीब आला, ती जर म्हणला की आपल्याकडे काय राव म्हणजे पैसे नाहीत, असं नाहीत, आमची परिस्थिती फार नाजूक आहे, बिकट परिस्थिती आहे, तरी काय अडचण नाही, त्याला आपण फ्रीमध्ये हा म्हैस भरून देतो, रेडा फ्रीमध्ये आपण लावतो. पण ते सुद्धा लोक आपल्याला याच्या आमुन्याला आमुना आणून देतात. शेंगदाणा पेंड एक नंबर क्वालिटी शेंगदाणा पेंड आणून देतात. प्युअर कोहिनूर तांब ते आणून देतात. त्यांनी आणून दिले तरी आपण म्हैस फ्रीमध्ये त्यांना भरून देतो. एवढी आपली म्हणजे सेवा करतो आपण. हे बस. आता काही लोक असे म्हणते, मग तुम्ही 5,000 आणि 3,000 घेताच कशाला, जे जी म्हैस येईन, जे जी रेडी येईन फ्रीमध्ये भरून द्यावा. पण मित्रांनो, सांगायचा होता कसा आहे, मी आहे अपंग, मला दुसरं काय काम जमता नाही, मी कुठलं काय दुसरं काम करीत नाही. हे बघा, दुसरं मी काय काम करीत नाही आणि ह्याच्या जीवावर मी एकही रुपया आतापर्यंत कधी कमवलेला नाही.
जवळ जवळ घे.
जे काय मिळतंय त्याच्या नशिबानं सगळं त्यालाच आहे. आणि ए बाया, ए! त्याच्यापासून पाय भिजलेला आहे, माती चिखोल जाऊ नये म्हणून. जखम वगैरे आपल्याला काय नाही, पण आधीमध्ये तू काय जर लागलं तर आपल्याकडे पेनकिलर गोळी असती, ते आपण वापरतो, खातो. असा विषय खरं सांगायचं झालं तर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विषयी जर कोणी अपशब्द काढला तर बघा, मुंबईमधले डायरेक्ट तुमच्या घरपोच, फ्री सर्व्हिस, फ्री डायरेक्ट घरपोच. का तुम्हाला तुमची म्हैस किती वेळेस लावून घ्यायची किती वेळेस लावून घ्या. आणि आतापर्यंत आपलं रेकॉर्ड ब्रेक आपलं रेकॉर्ड अजून फेल नाही. जेव्हा म्हैस लावले तेव्हा गाभणच राहिलेली आहे, जेव्हा म्हैस लावली तेव्हा गाभणच राहिली आहे.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणतंय देत नाही?
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, मुंबईमध्ये एकदाच घुसणार, भगवा दिसणार. मुंबईमध्ये एकदाच घुसणार, आर विरोधकांच्या मुंबईमध्ये एकदाच घुसणार.